तुम्ही पाहू शकता मित्रांनो आपली जी ठिबक आहे तर ठिबकवर एस आर टी पद्धतनं मक्का लागवड आहे गवतसुद्धा तस तसं आहे ठिबकसुद्धा तशी तशी आहे आणि गवतसुद्धा तस तसं आहे अक्षरशः गवतसुद्धा तसं आहे तन तन धन जुने लोकांची जी म्हण होती तन धन तर जे तण आहे मित्रांनो त्या तणामध्येच धन आहेत एस आर टी पद्धत आहे शून्य टक्के मशागत शेती आहे तर तुम्ही पाहू शकता कुठलीही नागटी नाही कुठलीही वखटी नाही आणि शून्य टक्के मशागत आहे तर कशा रीते मक्का आहे आणि जी दोनची थिबक होती त्या दोनच्या थिबकचा आपण पर्याय निवडला तर जे दोनच्या थिबकवर होला असल्यामुळे तर आपण चार दाणे लावलेले आहे ड्रीपच्या एका होलच्या साईडनं दोन दाणे आणि पुढच्या साईडनं दोन दाणे असे टोटल आपण ड्रिपवर दोनची तिबकवा असल्यामुळे आपण त्याच्यावर चार दाणे लावलेले आहे आणि कशारीते तुम्ही पाहू शकता शून्य टक्के मशागत मित्रांनो ऐंशी टक्के मेहनत खर्च वाचतो मेहनत वाचते टायमिंग वाचतो एस आर टी शेती जे ते गवत ते कुजलं जातं आणि त्याचं खतसुद्धा होतं मित्रांनो तुम्ही पाहू शकता की अक्षरशः गवतसुद्धा आहे आणि मक्का कशा रीती शून्य टक्के मशागत सरासरी आपली पंचवीस ते सव्वीस दिवसाची मक्का आहे आज आणि कशा रीते मक्का आहे तुम्ही पाहू शकता आणि जी पावसाळी मक्का होती सततचा पाणी सततचा पाऊस सततचा पाणी चालू असल्यामुळे आज आपल्या आजूबाजूला मक्का उभे आहे तुम्ही पाहू शकता मग मक्कासुद्धा उभी आहे आणि शून्य टक्के मग आपण पर्याय निवडा आणि एस आर टी शेती एस आर टी शेतीमुळे आपली आज शेती तुम्ही पाहू शकता कशा रीते आणि मक्कासुद्धा पाहू शकता तुम्ही पंचवीस ते सव्वीस दिवसाची आपली मक्का आहे आणि आपला जो पावसाळी पूंज होता मक्का होती ती मक्कासुद्धा क्षीरच्या मक्का तशीच्या तशी आहे आणि ही जी मक्का लागू ओळ तर एस आर टी पद्धत निवडल्यामुळे आपल्याला टायमिंग भेटला आणि टायमिंग भेटल्यामुळे जी टायमिंग होता तो साधून घेतला गेला आपला आणि पाण्याची सरासरी जो पावसाळा आहे सततचा पाऊस एखाद्या टायमाला आपल्याकडे पाणी पुरत नाही तर आपण लवकर लावल्यामुळे